राज्यभरात आलेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचं अतोनात नुकसान झालंय शेतकऱ्यांकडून राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा अशी मागणी आता करण्यात येत आहे अकोल्यातील मूर्तीसपूर तालुक्यातल्या राजनापूर खिनखिनी येथील शेतकऱ्यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी आक्रमकपणे आंदोलन सुद्धा केलंय जिल्हाधिकारी कार्यालयावर अर्धनग्न होत यावेळी मोर्चा काढण्यात आलाय शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी नुकसान भरपाई म्हणून मराठवाड्याच्या धर्तीवर नुकसान भरपाई देण्यात यावी अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली आहे दरम्यान शेतकऱ्यांनी अर्धनग्न होऊन जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये काही काठ <coughs> या आंदोलन करण्यात असल्याचे हे चित्र पाहायला मिळते शेतकऱ्यांनी आपल्या मागणीशी निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना यावेळी दिले स्वप्नेल जामनेक मोतीजापूर एवढा आहे की आमच्या राजनापूर खिदकिरी परिसरात सैदापूर परिसरात आमच्या जामठी मंडळामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे जुलै ऑगस्ट सप्टेंबर या तिन्ही महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे परंतु कुठल्याच प्रकारचा सर्वे आमचा झाला नाही तो सर्वे व्हावा आम्हाला नुकसान भरपाई भेटावी आमच्या शेतामध्ये अजूनही पाणी आहे अधिकारी वर्गाने येऊन आम्हाला रोजगार हमी मजुरी द्यावी आमच्या सोयाबीनला हमी भाव द्यावा आणि आम्हाला जे नुकसान नुकसान भरपाई आहे ते मराठवाड्याच्या धर्तीवर द्यावी अशी आमची रोखोक मागणी आहे त्या रोखोक मागणीसाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला चाललो आहोत आणि आम्ही तिथंच ठिया देणार आहोत तिथून उठणार नाही कारण ते आमचं नुकसानच तेवढं झालेलं आहे मायबाप सरकार आम्ही आकांताना पाहतो आमचे डोळे पाहतो मी आम्ही जर खोटे बोलवत तर आमच्या जर हाल हा हाल अपेक्षा आहेत आम्ही जर जगाचे अन्नदाते पोचतो हो, आम्ही सगळ्या जगाला अन्न पिकवतो जर आमचे हाल हे आहेत तर मग तुम्ही शासन कशासाठी चालवता म्हणून शासनाला मागणी आहे की आम्हाला मराठवाड्याच्या धर्तीवर नुकसान हो, भेटावं हो, मराठवाड्याच्या धर्तीवर हो। एक रिपन्नास हजार रुपये नुकसान आम्हाला भेटावं ही हो आमची अपेक्षा सरकारकडून